भाजपचे माजी नगरसेवक रवी गायकवाड यांनी काही दिवसांपूर्वी भाजपच्या सक्रिय पदाचा राजीनामा दिल्यानंतर गुरुवारी त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करून सोलापूरच्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. भाजपाचे माजी नगरसेवक रवी गायकवाड यांनी काही दिवसांपूर्वी भाजपाच्या सक्रिय पदाचा राजीनामा दिल्यानंतर गुरुवारी तेरा नोव्हेंबर रोजी अखेर त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करून सोलापूरच्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. पुणे येथे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. या प्रसंगी गायकवाड यांनी येणाऱ्या पालिका निवडणुकीत मोठा चमत्कार घडवून दाखवू असा निर्धार व्यक्त करत वंचितच्या झेंड्याखाली नवा लढा उभारण्याचा संकल्प केला.
आपले महाराष्ट्राचे राज्याचे उपाध्यक्ष साळुंके सर व जिल्हा अध्यक्ष मडकंबे चंद्रकांत मडकंबे यांच्या उपस्थित राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आज मी प्रवेश केलेला आहे व त्यांच्या उप त्यांच्या हातून माझा सत्कार करण्यात आलेला आहे आणि सुजितदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आहे. आणि आज मला फार आनंद होतो की मी आंबेडकरी चळवळीतला एक नेता आहे आणि आंबेडकरी चळवळीतला असताना बाबासाहेबाच्या घराण्याची मी एकनिष्ठ राहण्याची मी आज शपथ खातो आणि बाबासाहेबाच्या एकनिष्ठेने मी राहून बा चळवळीला उ उभारा देईन आणि सोलापूर शहराच्या येणाऱ्या महापालिकेमध्ये चांगल्या वंचित सेवा सत्ता होणार नाही याची मी खात्री आज तुम्हाला देऊ.
यावेळी वंचितचे प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्ह्याचे निरीक्षक प्राध्यापक सोमनाथ साळुंके, जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, यशपाल सोनकांबळे, यशवंत इंगळे, चंद्रकांत शिंगे, राजकुमार वाघमारे, अशोक कल्लाप्पा शिंगे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते.